भावांनो, मी खूप मोठा यूट्यूबर नाही. ज्या जीवनामध्ये जे काही प्रसंग आले त्यावर मी थोडाफार भाष्य करतो. तुम्ही एक लक्षात ठेवा, जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही वाट पाहत असाल की कुणीतरी येईल आणि तुमच्यामध्ये बदल घडवेल, तर हे चुकीचं आहे. कुणीतरी येईल आणि आपल्यामध्ये बदल घडवेल याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच्याच बदलाने स्वतःमध्ये बदल करा. आज आपण सगळीकडे बघत आहोत, माणसामध्ये भेदभाव निर्माण होत आहे. घमंड, माज, पैशाची मक्तेदारी कसली दाखवते हो? नाही, कसली दाखवतो आपण पैशाची मक्तेदारी, घमंड, माज? किती दिवस दाखवणार आहात? मरेपर्यंतच ना? त्याच्यानंतर साधा आपल्याला कुत्रं सुद्धा विचारणार नाही. एखादा नोकरी करणारा व्यक्ती आहे, त्याने रोज जर 8 तास नोकरी केली तर त्याच्या सर्व्हिसपर्यंत 8 तासाचा जर कॅल्क्युलेशन आपण केला तर 10 वर्ष त्याचे सर्व्हिस त्या सर्व्हिसच्या टायमिंगमध्ये जातात. भविष्य बनवण्यासाठी त्याला 20 वर्ष लागतात. 30 वर्ष त्याचे असेच गेले. उरले सुरले जे काही वर्ष आहेत ते तुम्ही तुमच्या माणसांसाठी द्या, तुमच्या परिवारासाठी द्या. तुमचे जे काही छंद आहेत ते जोपासा, त्याच्यासाठी वेळ द्या. एवढंच सांगेल भावांनो की कधी मास करू नका. तुमची पूर्वीची परिस्थिती काय होती त्या परिस्थितीची जाणीव ठेवा. खूप मोठे व्हा, खूप शिका, खूप नाव कमवा, पण आपली परिस्थिती विसरू नका आणि मास करू नका. स्मशानभूमीच्या बाहेर खूप सुंदर असं वाक्य लिहिलं होतं, ना कफन में जेब है, ना कब्र में अलमारी, ना कफन में जेब है, ना कब्र में अलमारी, कहाँ रखेगा इतना पैसा.